प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची नंदुरबार येथे जाहीर सभेचा काँग्रेसला कोणताही परिणाम होणार नाही, प्रज्ञा वाघमारे. नंदुरबार येथे काल दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार प्रदेश नेते नंदुरबार येथे दौऱ्यावर आले होते. दौऱ्यावर आले असता त्यांनी नंदवीरशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली की दहा तारखेला नंदुरबार येथे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा होणार आहे, परंतु या सभेचा कोणताही परिणाम काँग्रेसला व उमेदवार गोवाल पाडवी यांना होणार नाही. जरी काँग्रेसचे नेते पद्माकर वळवी भाजपमध्ये प्रवेश केले तरी देखील नंदुरबारचे उमेदवार गोवाल पाडवी यांना कोणताही परिणाम होणार नाही आणि निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी माहिती प्रज्ञा वाघमारे यांनी दिली आहे. यावेळी विभाग सेलचे मुख्य संयोजिका प्रज्ञा वाघमारे, साखर विभागचे प्रदेश प्रमुख शुभांगी शेरेकर, रोजगार व स्वरोजगारचे प्रदेश प्रमुख योगेश मसरगे पाटील, विज्ञान व तज्ज्ञान कौशल्य विभागचे प्रदेश प्रमुख सुरेश यादव, गरुलो कामगार सेलचे प्रदेश प्रमुख पूजा मॅडम, संस्कृती विभागचे कार्यकारी प्रमुख श्रीदिका कामत, झोपडपट्टी व जीर्णचाळी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह, स्वरोजगार सेलचे रऊफ शहा, राजेंद्र पाटील, दत्तू पवार, इक्बाल कुरेशी, इजाज बागवान, खंडू पवार व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मॅडम, दहा तारखेला नरेंद्र मोदी यांची नंदुरबार येथे जाहीर सभा होणार आहे, काँग्रेसला काय परिणाम होणार आहे याचा?
काँग्रेसला कुठेही काही परिणाम होणार नाही आहे. गेल्या तेरा आम्ही ते सव्वा महिन्यापासून घराच्या बाहेर फिरतोय, तेरावा जिल्हा आहे. काँग्रेसला कुठेच परिणाम होत नाही, कारण बी जे पी वर्सेस जनता अशी ही आत्ताची सध्याच्या घडीला इलेक्शन्स आहेत आणि लोकांनीच स्वतः बॅन केलेले आहेत. बऱ्याच एरियामध्ये, गावांमध्ये बी जे पीच्या लोकांना ते येऊ देत नाही आहेत. उलट बी जे पीचीच लोकं त्यांना घेऊन घेऊन प्रचार सभाला घेऊन जातात. लोकांना केलेल्या गाड्यांमध्ये लोकं बसायला तयार नाही आहेत, आम्हाला घेऊ नका म्हणून जा असं लोकं सांगतात. हे आम्ही आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ऐकतो. त्यामुळे ह्या सभेचा आणि आमच्या उमेदवारावरती कुठलाही परिणाम होणार नाही आहे, हे आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो.
मॅडम, आपले नंदुरबारचे माजी मंत्री पद्माकर वळवी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, परंतु काँग्रेसला परिणाम याचा होणार का?
नाही नाही, काँग्रेसवर अजिबात परिणाम होणार नाही. बरेचसे बऱ्याच पक्षाचे पक्षात फोडाफोडी हे बी जे पीचं एक राजकारणाचाच भाग आहे आणि बऱ्याच पक्षात फोडाफोडी केली त्याचाही परिणाम झाला नाही. काँग्रेसमध्ये तर पाडवी साहेब गेले म्हणून काही परिणाम होणार नाही आणि हे हा परिणाम होणार नाहीच म्हणूनच नरेंद्र मोदी तुम्हाला प्रत्येक इलेक्शनच्या वेळी प्रत्येक कॅम्पेनसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये येताना दिसतात आहे. कारण देशाचे पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात एवढं लक्ष घालतात आहे तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन हलली आहे हा त्याचा एक एक मेसेज लोकांपर्यंत जातो आहे. आणि तिकडे त्यांच्याकडे जर का एवढे बलाढ्य नेते ते काँग्रेस स्वतःकडे घेतात आहे आणि तरीसुद्धा स्वतः प्रचाराला खाली येतात आहे, याचाच अर्थ त्या माणसाला त्यांच्याकडे घेऊन त्यांना काही उपयोग होत नाही. ती काँग्रेसची ॲसेट नाही गेली त्यांच्याकडे, जी काही गेली ती सगळी लायबिलिटी गेलेली आहे.
आपले वरिष्ठ नेते नंदुरबार येथे दौऱ्यावर येणार आहे आणि त्यांची सभा होणार आहे, त्यानिमित्त आपल्या कार्यक्रमाची काय भूमिका आहे?
आपला कार्यक्रम निश्चितच चांगला होणार आहे. त्या दिवशी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने इथे काम कर सुरुवात केलेलीच आहे आणि काँग्रेसमध्ये जर वरून उतरून जर राहुलजी येत आहेत सर्व खासदारांना चांगल्या प्रकारे सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या सभा घेण्यासाठी. कालच आपल्या खासदार पुण्यातले जे होते धंगेकर, त्यांची इथे S S P M S ग्राउंडला सभा झाली आहे राहुलजींची, खूप चांगल्या प्रकारे पार पाडली गेली आहे. तर जर वरिष्ठांचा एवढं चांगला सपोर्ट आहे तर निश्चितपणे चांगलंच होणार.
मॅडम, आज आपण नंदुरबार येथे दौऱ्यावर आहे, तर आपण नंदुरबार येथे दोन दिवस लगभग आहोत, तर आपण प्रचार वगैरे काय नंदुरबार येथे करणार आहोत का?
हो, प्रचारासाठीच तर आम्ही आलो. माननीय आमचे पटोले साहेब यांनी यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी आणि ज्या पद्धतीने आम्ही त्या प्रचार करतो, आज कितीतरी आमचे जिल्हे झालेले आहेत, म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, आणि आता आम्ही इकडे ह्या खानदेशकडे आम्ही आलो आहोत. आणि तिथे प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रचार करायचा आहे, हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, कारण लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे तिथे. आणि त्याच्यासाठी नंदुरबारमध्ये येऊन ज्या पद्धतीने आज इथले स्थानिक जे नेते असतील, जे इथले पदाधिकारी असतील, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ते प्रचार करण्याचा नक्की चांगला प्रयत्न करू. शंभर टक्के आम्ही इथे प्रचारासाठी उतरले.
दोन दिवस नंदुरबार येथे आहे, तर आजचे कोणती सभा वगैरे प्रचाराचं नियोजन केलं आहे काय आज रोजी?
सर्वप्रथम <clears throat> आपलं स्वागत आहे. मी योगेश पसरगे पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला रोजगार व स्वरोजगार विभाग आहे त्याचा प्रदेश प्रमुख आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला हे सा सांगू इच्छितो की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आज मोदी विरोधात आहे त्या विरोधात आम्ही महाराष्ट्रावर जवळपास आम्ही तेरा जिल्ह्यात तेरावा जिल्ह्यात तेराव्या जिल्ह्यामध्ये आज आम्ही पदार्पण केलेलं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन बैठका आमच्या विभाग आणि सेलच्या अध्यक्षांसोबत बैठका घेतो. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत बैठका घेऊन आम्ही डोर टू डोर कॅम्पेनिंग करायचं काम करतो. आता राहिला तुमचा नंदुरबारचा जिल्हा. नंदुरबार जिल्हा हा अठ्ठेचाळीस जिल्ह्यामधले हा लोकसभेचा पहिला नंबर एक नंबर आहे आणि नऊ वेळेस गावित साहेबांना निवडून दिलेला जिल्हा आहे. म्हणून हा काँग्रेसचा बालेकिल्ला हा मानला झालेला आहे. गेल्या दोन दोन ह्याच्यामध्ये दशकामध्ये जे काही समजा काँग्रेसच्या विरोधात जे काही वातावरण झालं की मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने लोकांना आश्वासन दिले होते ते पूर्ण आश्वासन फेल झालेले. आता नव्याने काँग्रेसच्या पाठीमागे हे समाज किंवा हे इथला मतदार पूर्णपणे काँग्रेसच्या पाठीमागे उभा आहे. आता येणाऱ्या ह्या निवडणुकीच्या तेरा तारखेला तेरा मेला जे मतदान आहे त्या तेरा मेला शंभर टक्के काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभे राहून सर्व निवडून देतील काँग्रेस पक्षाला. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणलं तर जेव्हा आधार कार्ड आधार कार्ड जेव्हा लॉन्च झालं तेव्हा ह्या नंदुरबार जिल्ह्यामधनं झालेलं आहे. म्हणजे गांधी घराण्यावर प्रेम करणारा हा जिल्हा समजला जातो नंदुरबार. त्याच्यामुळं गांधी घराण्यावर परत प्रेम करून त्यावेळेस आमच्या पाडवी साहेबांना निवडून देतील असं मी अपेक्षा करतो.